नालायक आमचे विदर्भाचे आमदार आहेत, त्यांनी याच्यावर मी त्यांना नालायक म्हटलं म्हणून माझ्यावर हक्कभंग दाखल करावा, मी फेस करायला तयार आहे.
तुम्ही गॅलरीत गोंधळ
चार दिवस आरक्षणावर, नंतर त्या आरक्षणावर उत्तर होणार, म्हणजे अख्खं अधिवेशन तुम्ही म्हणजे चौ म्हणायला तुम्ही चौदा दिवस, त्याच्यातले चार रविवार गेले, सुट्ट्या गेल्या म्हणजे दहा दिवस, आणि त्याच्यातले तुम्ही चार दिवस कशात गमावणार ह्याच्यात, आणि दोन दिवस गेले तुमचे शोक प्रस्तावात, म्हणजे तीन चार दिवसाचा तमाशा करायला विदर्भात येतात हे सर्व. आणि या संदर्भात वॉर्निंग दिली होती आम्ही की या वेळेला विदर्भाच्या अधिवेशनात विदर्भाचे प्रश्न घ्या, आमचे जर प्रश्न संपले असतील तर बाकीच्यांनी जरूर त्यांचे प्रश्न विचारावे. आणि त्याच्यानंतर जर इथं विदर्भाचे आमदार गप्प राहत असतील या सगळ्या संदर्भामध्ये आणि बाकीच्या लोकांना बोलू दे, बाकीच्या आमदारांचं मी अभिनंदन करतो की ते इथं येऊनही त्यांचे प्रश्न मांडतात. नालायक आमचे विदर्भाचे आमदार आहेत, त्यांनी याच्यावर मी त्यांना नालायक म्हटलं म्हणून माझ्यावर हक्कभंग दाखल करावा, मी फेस करायला तयार आहे.
तुम्ही गॅलरीत गोंधळ घातला असंही त्यांचं
परंतु
या गॅलरीत गोंधळ नाही घातला.
म्हणणं आहे.
हे जेव्हा त्यांनी चाळीस नावं घेतलीत ना की अजून एवढे लोक पण बोलायचे आहेत आणि अपक्ष अजून वेगळे आहेत म्हणे, तर त्याच्यामुळे माझं म्हणजे तळपायची मस्तकात गेली की अजून म्हणजे याचा अर्थ हे दोन दिवस याच्यावर गमावणार आहे साधं सरळ. आणि मी अशी माहिती घेतली की अर्धे लोक निघून गेलेले आहेत तिथून ऑलरेडी विमानाच्या फ्लाईटने.
तुम्हाला थांबवण्यात काय आलं इथे?
नाही थांबवलं म्हणजे आता ते त्यांचं प्रोटोकॉल आहे ना, जर अधिक गॅलरी
सर, का vidhansabha तालिका अध्यक्षांनी तुमच्यावरती कारवाई कारवाई करण्याची कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
बोलू द्या ना त्यांना. कारवाई व्हावी.
साहेब त्यांनी कारवाई करावी, त्याच्यावर माझ्यावर हक्कभंग दाखल करावा, मला तुरुंगात टाकावं, त्या सगळ्या गोष्टी फेस करायला मी तयार आहे. I don't care. मी याच्या अगोदरही अनेक हक्कभंग केले आहेत. मी आतापर्यंत चाळीस वेळेला तुरुंगात गेलो आहे, सहा वेळेला हातकड्या घातलेल्या आहेत, दोनशे दिवस तुरुंगात घालवलेले. I don't care.
तुम्ही पोडियमवर येऊन
परंतु
Public मी माझ्या व्यक्तिगत कामासाठी आलो नाही. मी शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या सुरू आहेत विदर्भात, चौदा आत्महत्या रोज होत आहेत, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. अवकाळी पावसाने एवढं नुकसान झालं त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. फालतू प्रश्न इथं विचारतात. आले कशाला विदर्भामध्ये? विदर्भाच्या अधिवेशनामध्ये विदर्भात सहा आठवड्याचं अधिवेशन सहा दिवसावर आणतात आणि त्याच्यात तमाशे करतात. हे जर इथं चालू द्यायचं, बाकीचे आमदार चालू द्यायचे, मी चालू देणार नाही. मी शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून इथं आलो आहे आणि त्याच्यावर मी बोललो आहे.
तुम्ही पोडियमवर बोलले म्हणून ऍक्शन घेण्यात आले असे म्हणतात.
याच्या संदर्भामध्ये या संदर्भात काही कारवाई झाल्या, याच्यावर किती माझ्यावर काय म्हणतो त्याला गुन्हे दाखल झाले, तुरुंगात टाकायचं असतं, मी त्यांना सांगितलं तुरुंगात टाकायचं तुरुंगात टाका, मी जमानत घेणार नाही हेही सांगितलं.
तुम्ही पोडियमवर बोललात तुम्ही
I am ready to to this.
Thank you, thank you, thank you, thank you sir.
पोडियमवर बोललात म्हणून तुमच्यावर Action करण्यात आले असे म्हटलं जात आहे.
Ganesh बस कर,
हा
पोडियमवर बोललात म्हणून तुमच्यावर ऍक्शन.
गणेश बस कर.
पोडियमवर नाही बोललो, तिथं कुठं पोडियम पोडियम.
अपडेट ताज्या बातम्यांसाठी आत्ताच आपले कास्तकार न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी W W dot Kastkar news twenty four dot कॉमला अवश्य भेट द्या. पुन्हा भेटू नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत सुरक्षित रहा, मस्त रहा.